शिवकृपा सहकारी पतपेढी लिमिटेड, मुंबई शाखा जत कार्यालयामध्ये संस्थेच्या 5000 कोटी संमिश्र व्यवसाय संकल्पपूर्तीनिमित्त आनंदोत्सव सोहळा आयोजित केला असून संस्थेच्या विकासात व दैदिप्यमान प्रगतीमध्ये आपले स्थान अनन्यसाधारण आहे हे आम्ही मानतो. तुमचे सहकार्य आणि स्नेह सोबत आहे म्हणूनच प्रगतीचे असे पटीपटीनं वाढणारे टप्पे शिवकृपा पार करत आहे. सन 2024 ते 2025 या आर्थिक वर्षात आपला संस्थेवर असलेला विश्वास व पाठबळामुळेच संस्थेनं 5000 कोटी संमिश्र व्यवसायाचा माइलस्टोन पूर्ण करून ही नेत्रदीपक कामगिरी केली आहे. ही बाब आपणा सर्वांसाठी अभिमानास्पद आहे. त्यानिमित्त संस्थेच्या जत शाखेत 5000 कोटी संमिश्र व्यवसायपूर्ती आनंद सोहळा बुधवार दिनांक 5 फेब्रुवारी 2025 रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आरती, दीप प्रज्वलन व श्रीफळ वाढवून आनंद सोहळा कार्यक्रमाचा प्रारंभ झाला. उपस्थित मान्यवरांचे शाखा व्यवस्थापक व सहाय्यक शाखा व्यवस्थापक यांनी गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. सदर आनंद सोहळ्याचं प्रास्ताविकपर मनोगत शाखा व्यवस्थापक श्री रणजित शिंदे यांनी केले. तसेच सदर आनंद सोहळ्यात जत व परिसरातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक व व्यावसायिक क्षेत्रातील अनेक मान्यवर, सन्माननीय सभासद, ठेवीदार व कर्जदार व हितचिंतक यांनी उपस्थिती दिली. जत शाखेतील सर्व कर्मचारी वृंद व ठेव संकलन प्रतिनिधी आनंदोत्सव सोहळ्यात उपस्थित होते. संस्थेच्या व शाखेच्या कामकाजाविषयी उपस्थित मान्यवरांनी समाधान व्यक्त केले व संस्थेच्या भविष्यातील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. संस्था अध्यात्मातून आधुनिकतेकडे, सहकारातून समृद्धीकडे वाटचाल करत आहे हे यावरून दिसून येत असल्याचं स्पष्ट केलं. संस्थेचे माननीय पदाधिकारी व माननीय संचालक मंडळ, कर्मचारी वृंद यांचे देखील कौतुक केले. यावेळी उपस्थित जत अर्बन बँक निवृत्त अधिकारी भीमन्ना जेऊर, गोदरेज कंपनी विक्रोळी मुंबई सेवानिवृत्त अधिकारी आबासाहेब ढगे, उद्योजक दीपक भोसले, महादेव पवार, सलीम नागारजी, गुरुप्रसाद साळे, निरंजन मोगली, रणजित माने, सोमशेखर मंगोजी, प्रवीण कारंडे, रामचंद्र शेंडकर, गणेश संकपाळ, मेजर दीपक कारंडे, निवृत्त शिक्षक शिवकुमार बामणे, गुड्डापूर ग्रामस्थ सोमशंकर्या हिरेमठ, अप्पासाहेब नागमोती, शंकरप्पा बिरादार, धानाप्पा आवटी, शंकर कप्परमठ, राजकुमार कोरे इत्यादी. तसेच ॲडव्होकेट बिस्मिल्ला मुल्ला मॅडम, श्री व सौ सुनीता जगन्नाथ लोहार, शाखेचे जागा मालक श्री महंतेश मोगली आदी उपस्थित होते. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री गोरख चव्हाण साहेब, संस्थापक उपाध्यक्ष माननीय श्री चंद्रकांत वंजारी साहेब, सर्व माननीय संचालक मंडळ, मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रशासकीय अधिकारी यांनी जत शाखेच्या आनंदोत्सव सोहळ्यास शुभेच्छा दिल्या व जत शाखेचे सभासद, ठेवीदार, कर्जदार व हितचिंतक यांचे शतशः आभार मानले. सदर आनंदोत्सव कार्यक्रमाचे आभार शाखेचे सहाय्यक अधिकारी स्वप्नील चव्हाण यांनी मानले. अतुल कुलकर्णी, जत तालुका प्रतिनिधी, उदय वार्ता न्यूज.
आज शिवकृपा सहकारी पतपेढी लिमिटेड मुंबई शाखा जत या शाखेत जो हा 5000 कोटीचा संमिश्र व्यवसाय केला आहे, त्याचा संकल्पपूर्ती आनंदोत्सव सोहळा आज साजरा होतोय, त्याबद्दल अगदी आम्हाला चांगला अभिमान वाटतोय. या संस्थेत आल्यानंतर जी इथल्या कर्मचाऱ्यांची आपणाला वागणूक मिळते, अगदी आदरातिथ्य वागणूक मिळते. संस्थेचं काम अतिशय चांगलं आहे. संस्थेत गेली 10 ते 15 वर्षापासून मी संस्थेत येतोय. संस्थेकडे माझ्या ठेवी असते. संस्थेकडून मी काय कुठले कर्ज वगैरे घेतले नाही. भविष्यात लागले तर आपण ते घेऊ, परंतु ठेवी असते. तर ठेवीच्या आधारे प्रत्येक वेळेला आलं की त्यांनी कोणत्याही गोष्टीची अगदी तत्पर सेवा देतात. कुठल्याही गोष्टीची न अडचण येता आपल्याला तत्पर सेवा देतात. या त्यांच्या या शिवकृपा फॅमिलीला आणि आपल्या जत शाखेला माझ्याकडून खूप खूप पुढील कामकाजासाठी शुभेच्छा. आणि आज मला इथं बोलण्यास, चार शब्द बोलण्यास मला संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचं धन्यवाद.